Sarvmanthan news Maharashtra.
राहुरीत हातपाय बांधलेल्या तरुणाचा खून, एक संशयित तरुण पोलिसांच्या ताब्यात. मयत तरुण आरडगावचा तर आरोपी शिलेगावाचे. अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यातील शिलेगाव येथे स्मशानभूमी लगत असलेल्या विहिरीत एक 30 वर्षीय विजय अण्णा जाधव या तरुणाचा हातपाय बांधून विहिरीत टाकून खून करण्यात आल्याची घटना घडली आहे. या घटनेची माहिती कळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली शिलेगाव येथे पोलिसांचा ताफा जाऊन मृतदेह बाहेर काढण्यात आला असून या गुन्ह्यात एक राहुल जगधने नामक तरुणाला पोलिसांनी ताब्यात घेतल्याचे समजले आहे. नुकतेच काही दिवसांपूर्वी उंबरे येथे हातपाय बांधून वकील दाम्पत्यांचा खून करण्यात आला होता. अगदी त्याच पद्धतीने तालुक्यातील मुळा नदी पात्रातील शिलेगाव येथील स्मशानभूमी शेजारी असलेल्या एका शेतकऱ्याच्या विहिरीत आरडगाव येथील विजय जाधव राहणार या तरुणाचा मृतदेह आढळून आलाय. घटनेची माहिती कळताच राहुरी पोलिसांचा ताफा शिलेगावात येऊन धडकला असून सदर तरुणाचा मृतदेह गळाच्या सहाय्याने वरती काढून त्यास शवविच्छेदन देण्यासाठी राहुरीत आणण्यात येऊन दुपारपर्यंत कारवाई सुरू होती. यात्रेत किरकोळ वाद झाल्याने हा प्रकार झाल्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. या घटनेत 4 ते 5 आरोपी असल्याचे समजले आहे. मयत तरुणाच्या पश्चात पत्नी, आई, वडील, दोन मुले व सहा भाऊ असा मोठा परिवार आहे. घटनेच्या ठिकाणी सहाय्यक पोलीस निरीक्षक देवेंद्र शिंदे, पोलीस कॉन्स्टेबल सूरज गायकवाड, राहुल यादव, नदीम शेख, प्रमोद ढाकणे, रोहित पालवे आदी कारवाई सामील आहेत. या तरुणाचा नेमके कोणत्या कारणातून खून केला गेला याचा छडा पोलीस लावत आहेत, तर संशयिताची धरपकड पोलिसांकडून सुरू होती. Sarvmanthan news महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी, राहुरी, अहमदनगर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.